हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक पाहिजा. उलचाक पाहता बंद करता, मग म्हणता की व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहा लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक पाहिजा. आणि हा हा व्हिडिओ समजायसाठी याचे पहिले पार्ट पाहास लागतात, तेव्हा हा व्हिडिओ संपल्यावर याचे पहिले पार्ट नक्की पाहिजा. आणि याचे अजूनही पार्ट येणार आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवजा. हा करा राजा मग सबस्क्राईब. आणि हा जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, कशाची वाट पाहू राहिले? आताच लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. का बे, आज जेवून आला का नाही तू? का आला उपाशी? का चालतं चिकन खायला डबल? अबे चिकन नाही खात मी, मी आज घरून भजे खाऊन आलो.
काय गोष्ट करत, भजे खाल्ले का त्वा?
हाव ना लेका केश्या, भजे खाल्ले ना म्या. मौसम मस्ताना भजे खाल्ले म्या घरी बेसन नसताना. तू या घरी बेसन नाही तर मग भजे कसे खाल्ले तू?
अरे पोट्ट्यो, काय करू राहिले तुम्ही?
वेळेचा सदुपयोग.
कस काय?
कस काय म्हणजे वाया घालून.
चला मग वेळेचा दुरुपयोग करू. चला ते फोटो काढायला चला.
मी काय म्हणतो, पहिले का नाही पैशाचं बोलून घे. काल फक्त पाचशे रुपये टेकवले ना, तिथे गेल्यावर यांना पलटायला नाही पाहिजे मग. मी काय म्हणतो, आम्ही फोटो काढायला येतो, पण ते पैशाचं काय, अर्धे पैसे द्या.
अरे पोट्ट्यो, अर्धे कायले घेता, तिथं गेल्यावर पुरे घ्या. अ, कोणाचे दिले म्हणून तुमचे डुबवणार आहो मी.
हा ठीक आहे रे, चाल मग. हा म्हणते कोणाचे डुबवले नाही म्हणते, दिन मग हा पैसे.
अरे बापरे, हे पोरं आणले का ना? का रे लग्न जोड्या, तुले गावातले सगळ्यात जायल लोफर कुचीन अवकाली पोट्टे सापडले का फोटो काढायले?
म्हाताऱ्या, आम्ही का तो पॅन्टीत सुतळी बॉम्ब फोडले का?
अरे वाया जायल डोंबळ्या, कोणाचा आहेस रे तू?
मग मी का, मी मा बापाचा हाव.
अरे हो केला, सगळे बापाचेच असतात, तू कोणाचा होय?
बरोबर आहे तुमचं, सगळे बापाचे असतात, फक्त तुम्ही सोडून.
का रे का रे वानेरा उंदरिया, तू माझ्या नवऱ्याला काय म्हणू राहिला?
अरे का रे झिंगरे, तू तर घाबरला ले का? डायरेक्ट उडीच मारली तू, मध्ये आठी बसवलं. घायबरू नाही तर काय करू? ते म्हैस पाहिली का केवढी वय?
समोर ये ना उंदऱ्या, असा लफडा ते कोणाला म्हैस म्हणला रे तू?
म- म- मी का मी ते हे मी मी ते
काय तत मम करू राहिला?
अहो आजीबाई, आ, ते कानी याच्या घरी कानी नवीन म्हैस आणली, तिच्याबद्दल म्हणू राहिला तो.
हो मावशी, बरोबर आहे भुऱ्याचं. ते म्हैस आहे की नाही, ते म्हैस का नाही दूध देत नाही.
काही बोलता का केशले का? माझ्या घरी कोणती म्हैस आहे?
मुका भैसणारे उंदऱ्या, नाही ते म्हैस तुला शिंग मारीन बेटा, टाची मारता येणार नाही ना.
काय म्हैस दूध देत नाही, मग काय देते?
सांग रे भुऱ्या, काय तर सांग.
आता काय सांगू? हा, ते म्हैस आहे की नाही, ते म्हैस कानी दूध देत नाही, पण कानी डायरेक्ट पनीर देते, पनीर. हे एक एक किलोच एक एक. फक्त त्या पनीरचा कानी रंग पांढरा येत नाही आणि वास बी खवट येते.
आई बाई, असं कोणतं पनीर होय ते?
काय माहित मावशी, पण त्याले कानी आम्ही शेण म्हणतो, शेण. काय लेका पोट्यात शेणाले पनीर म्हणून राहिले, हे मार काय आणतात, गोष्ट घुमवा लागेल. आ चला चला पटकन चला चला बरं, त्या हिवल्या काकाला पाठवा, उशीर होऊ राहिला. ते फोटो काढायचे होय ना, मग पाऊस पाणी आला तर फोटो काढणं होणार नाही. पहा बा मग पाठवा बरं लवकर, चला बरं लवकर.
जाय व शांते, घेऊन ये त्याले पटकनी, नाहीतरी ते उतावळ व्हायलाय.
हा पाहते मी त्याची तयारी झाली का ते. आणि ते फेरन लावली, पावडर बिवडर लाली बिली सरच लावू राहिलं. आणि कसं पोट्ट वय काय माहित बापा. जाते मी आणते बोलावून त्याले.
हुश, वाचवलं रे तुम्ही, नाही तर बेटो आज मी मार खाल्ला असता. डांबर तोंडे, तुले वाचवायला नव्हतं पाहिजे, मार खाऊ द्यायला पाहिजे होतं.
तुमच्यातला फोटोग्राफर कोण होय?
अरे तुम्हाला कमी दिसते का हो? तुमच्या समोर जाय ना तो बसेल, तो काय आता भुरे आहे? अरे बाप, लटकवलं मले, सदैव कधी मले लटकवतात लेकाचे, यायच्या संग यायला नाही पुरत. आता या बुड्यानं मला फोटोग्राफी बद्दल काही विचारलं तर मग मी काय सांगू?
हाव का? हा, मग सांग बाबू, आ, तुले कोणते कोणते फोटो काढता येतात?
अरे बाप, आ, फसवलं मले आहे ना, विचारलं बुड्यानं, दम बी नाही निघाला बुड्याले. अ, मले का नाही, मले ते फोटो का नाही, ते फोटो काढतात फोटो.
अरे तर कोणते फोटो काढता येतात? फोटो तर काढता येतात, पण कोणते कोणते काढता येतात?
अरे मी काय म्हणतो, आ, काढता येतात ना फोटो त्याले. मी तेव्हा तुमच्या दोघा नवरा बायकोचं ऐकूच राहिलो ऐकूच राहिलो. जाऊ द्या ना, फोटो काढायचे आहेत ना, कायले झिलप्या झाडू राहिले. बलवान त्या हिवलेले, उशीर होऊ राहिला ना.
अरे बाप, वाचलो, नाही तर हे बुढा काही मला विचारल्याशिवाय राहणार नव्हतं. अरे ते पैशाचं बोलणार आहे, हे आतून पैशाचं नावाने घेऊन राहिलं. मी काय म्हणतो लग्न जोडे काका, त्या पैशा पाण्याचं पहा ना, पैसे पाहिजे ना आम्हाला.
अरे काय तवाचे तुम्ही पैसे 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 करू राहिले रे? तुम्हाला मंगाच सांगितलं ना, कोणाचे दिले म्हणून तुमचे डुबवणार आहो.
अरे हो रे, मंगाच सांगितलं ना, त्याने सांगितलं ना आपल्याला कोणाचे दिले म्हणून तुमचे डुबवणार आहो. अं, देतील ना ते, चाल ना. मग वानर तोंड्या, मले काय सदै सदै म्हणून राहिला बे तू? मले म्हणत मन त्याले म्हण त्याले, तू काऊन नाही म्हणत बे? अरे जाऊ दे ना, अं, देतील ना ते, चला. हो काका, अं, बरोबर म्हटलं तुम्ही, मंगाच सांगितलं. अं, बरं चला मग. तुम्ही आत लोक आले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लय आवडला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा ना राजा, कोणाची वाट पाहू राहिले? आणि व्हिडिओला बी लाईक करा ना, करा ना मग लाईक. आणि हो, आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज रोज आणत राहतो, तेव्हा सबस्क्राईब जरूर करा. भेटू पुढच्या भागात लवकरच.